बातमीपत्राला सुरुवात करूयात. गोव्याच्या आरपोरा परिसरातील नाईट क्लबमध्ये लागलेल्या आगीमध्ये पंचवीस जणांचा मृत्यू झाला होता. दरम्यान या घटनेनंतर फरार आरोपींचा शोध सुरू आहे. नाईट क्लबचे दोन्ही मालक गौरव लुथरा आणि सौरभ लुथरा हे फरार झाले. घटनेच्या दोन तासानंतरच विमानानं दोघेही फुकेतला गेले. दोघांविरोधात लुकआउट सर्क्युलर जारी करण्यात आलाय. गोवा पोलिसांनी आता त्यांना भारतात परत आणण्यासाठी सीबीआय मार्फत इंटरपोलची मदत घेतली आहे. दरम्यान क्लबचा तिसरा भागीदार अजय गुप्ता याचा शोध घेतला जातोय. सर्व आरोपींना अटक केल्यानंतरच जबाबदारी निश्चित होईल असं पोलिसांचं म्हणणं आहे. राज्य सरकारनं क्लबच्या मालकीच्या आणखी दोन मालमत्ता सील केल्या आहेत. आतापर्यंत चार मॅनेजरसह पाच जणांना अटक करण्यात आली आहे. पुढची बातमी, इंडिगोच्या गोंधळाचा देशभरातील हजारो प्रवाशांना फटका बसला आणि या पार्श्वभूमीवर डीजीसीएनं इंडिगोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना समन्स बजावलंय. डीजीसीएनं इंडिगोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना समन्स बजावलेला आहे आणि आता इंडिगोचे अतिरिक्त मार्गक्रमण कमी करणार आहे. सकाळी अकरा वाजता इंडिगोच्या सीईओंना उत्तर द्यावं लागणार आहे. डीजीसीए आता इंडिगोचं अतिरिक्त मार्गक्रमण कमी करणार आहे. नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाची ही समिती क्रू प्लॅनिंग, ऑपरेशनल तयारी आणि नवीन फ्लाईट ड्युटी नियमांची तपासणी करत आहे. इंडिगोचं संकट आठव्या दिवशी देखील सुरू आहे. ऑपरेशनल अडचणींमुळे चारशे पन्नासहून अधिक उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. दोन डिसेंबरपासून सुरू झालेल्या या संकटामुळे हजारो प्रवाशांना त्रास झालाय. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून नागपुरात, खरं तर कालपासूनच नागपुरात सुरुवात झाली आणि हे अधिवेशन चौदा डिसेंबरपर्यंत चालणार आहे. या अधिवेशनाचे अवघ्या आठवड्याभरातच सूप वाजणार आहे. त्यामुळे या विरोधकांनी अधिवेशनाचा कालावधी वाढवण्याची मागणी केली आहे. त्यावर मुख्यमंत्र्यांनी कोरोना काळात केवळ तीन ते चार दिवसांचं अधिवेशन व्हायचं असं सांगत त्यांची मागणी टोलवून लावली.
महाराष्ट्र एकत्रीकरणाच्या नंतर आपण ठरलेलं होतं की कमीत कमी दोन महिने या अधिवेशन नागपूरमध्ये व्हावं. पण ठीक आहे, आमचे मित्र ज्यावेळेस विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेस ते दोन महिन्याचे करायचे, एक महिन्यात अधिवेशन व्हायचं. पण मला असं वाटतं अध्यक्ष महाराज की आपण आज पुरवणी मागण्या हे पण सादर करून टाक, म्हणजे आज मांडलेलं जायचं अध्यक्ष महाराज, आणि सगळे बिलं पण आहे. अध्यक्ष महाराज, सरकारला एवढी घाई काय इथून पळून जायची? आपलं
सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटोले यांनी जो मुद्दा उपस्थित केला की हे अधिवेशन विदर्भाचं असल्यामुळे विदर्भ करारानुसार व्हायला पाहिजे, हा त्यांचा प्रमुख मुद्दा. ठीक आहे, त्याच्यावर आपण निर्णय देणार, पण आपण असा मेसेज पाठवला की आम्ही तिथं ह्या सगळ्या गोष्टीला मान्यता दिलेली, आम्ही आमचं मत तिथं मांडलेलं आहे की आठ ते एकोणीस पर्यंत व्हावं हा आम्ही आग्रह केला, एखादा आठवडा अधिक वाढवा म्हणून आग्रह केला, निर्णय झाला इथपर्यंत ठीक आहे, परंतु तुम्ही आमच्याबद्दल संशयाचं वातावरण निर्माण करू नये असं मला म्हणायचं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
एक रेकॉर्ड मला क्लिअर केला पाहिजे. नानाभाऊंचा अधिवेशनाकरता किती आग्रह असला तरी नानाभाऊ त्या काळामध्ये तीन आणि पाच दिवसाचेच अधिवेशन मुंबईचे झाले. नाही, मुंबईचे बाकी राज्यात चालू होते. बाकी राज्यात कोरोना नव्हता का? बाकी राज्यात प-, पंधरा पंधरा वीस वीस दिवस चालायचे. महाराष्ट्रामध्ये तीन आणि चार दिवस अधिवेशन चाललं.